मंगळ आणि केतू सिंह राशीत म्हणजेच वृषभ राशीसाठी चौथ्या भावातून गोचर करत आहेत. घरात वादळ जरी येत असेल ना तरी मनामध्ये स्थैर्य टिकवणं हाच खरा पराक्रम म्हणता येईल. मंगळ केतू चौथ्या भावातून गोचर करत आहेत, त्यामुळे घर, माता, मालमत्ता, वाहन, मनशांती या सर्वांवरती परिणाम हा संभवतोच. ग्रहस्थिती बदलते तेव्हा आपला दृष्टिकोन पण थोडा तरी बदलायला हवा ना. सध्या मंगळ केतू सिंह राशीत गोचर करत आहेत, मग ह्या काळामध्ये प्रतिक्रिया, निर्णय आणि अंतर्मनातून होणाऱ्या हालचाली अधिक तीव्र होतात बघा. याचबरोबर मित्रांनो काय होतं, याच मंगळाच्या तीन तीव्र दृष्टी असतात, चौथी, सातवी, आठवी. जीवनाच्या व्यक्तिगत, सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रात महत्त्वाचे बदल तुम्हाला दिसू शकतात. म्हणून हा कालखंड संधी आणि चाचणी यांचा समतोल ठेवतो. योग्य कृती केली तर यश, नाहीतर मग तणाव असू शकतो. तर चला पाहूया ही मंगळ केतूची ऊर्जा आपल्या राशीवर कशी परिणाम करते. मग याचे काही सकारात्मक पैलू आहेत आणि सावधतेचे पण पैलू आहेत. घरात काही महत्त्वाचे बदल, पुनर्बांधणी, घर खरेदीसाठी धाडसी निर्णय होऊ शकतात. आई संबंधी जबाबदारी तुम्हाला घेण्याची क्षमता वाढेल. नातेसंबंध बळकट होण्याची पण शक्यता आहे. केतूमुळे घरातलं जे वातावरण असतं ना त्याच्यामध्ये थोडीशी आध्यात्मिकता वाढू शकते. पूजा, ध्यानधारणा किंवा धार्मिक प्रवास यामध्ये घरच्यांना आवड थोडी निर्माण होते. घरकाम, वास्तुसुधारणा किंवा वर्क फ्रॉम होम ह्यासारख्या गोष्टींमध्ये तुमची ऊर्जा वाढेल. मालमत्तेसंबंधी गुप्त संधी तुम्हाला मिळू शकतात, जसे मागे पडलेली जमीन, वारसा अथवा कागदपत्रांमधील अडथळा सुटण्याचे मार्ग तुम्हाला थोडेफार सापडू शकतात. आता ह्यामध्ये सावधतेचे पण पैलू आहेत बरं का. मंगळामुळे घरात थोडेफार वाद, मतभेद किंवा विसंवाद होण्याची शक्यता असते. विशेषतः वडीलधाऱ्या किंवा घरच्या लोकांशी होतो. केतू प्रभावामुळे घरात एकांत भावना किंवा मनात तुटलेपणाची भावना येऊ शकते. वाहन चालवताना विशेष मात्र काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे. मंगळ चौथ्या भावात असताना थोड्याफार तिथं अपघात होण्याची शक्यता असते. घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा जमिनीचे कागदपत्र यात अचानक तांत्रिक अडचणी येऊ शकतात.
आईच्या आरोग्याची काळजी पण घेणं गरजेचं आहे. पचन, रक्तदाब अथवा श्वासाशी संबंधित काही थोड्याफार समस्या उद्भवू शकतात किंवा जुन्या असतील त्याची थोडीशी तीव्रता वाढत असते. याचबरोबर मित्रांनो, मंगळाच्या 3 दृष्टी आहेत. चौथी आहे, सातवी आहे आणि आठवी पण आहे. तर याच्यामध्ये त्याची सकारात्मक बाजू आपण पहिल्यांदा बघून घेऊया. वैवाहिक नात्यांमध्ये तत्परता, संरक्षण आणि थेटपणाने बोलणं येऊ शकतं. व्यवसायात पार्टनरशिप शिवाय त्या पार्टनरशिपमध्ये तुमचा प्रभावही वाढू शकतो, विशेषतः जेव्हा निर्णय धाडसी असतात त्यावेळेसच. वैवाहिक जीवनात काही वेळा मोकळेपणा आणि निर्णय क्षमतेचं वर्चस्व निर्माण होऊ शकतं बघा. मग सावधतेची पण पैलू आहेत ना. मंगळाची तीव्र दृष्टी सप्तम भावावर येत आहे. संघर्षाची ऊर्जा वाढते. मग उदाहरणार्थ जोडीदाराशी तुंबळ वाद होतात, हट्टीपणा किंवा मीच बरोबर यामधून संबंध ताणले जाऊ शकतात. व्यवसायातील भागीदारीत अचानक थोडं काय होतं, फाटाफूट होण्याची शक्यता असते. स्पर्धा किंवा थोडंसं डॉमिनेशन निर्माण होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे मग काय होतं, अति ताणतणाव किंवा अहंकारामुळे वैवाहिक जीवनामध्ये अंतर निर्माण होऊ शकतं. संशय घेण्याचे पण प्रकार वाढू शकतात. मग ह्याच्यावरती तुम्ही उपाय काय करणार? संवादांमध्ये संयम ठेवा बघा. भागीदारीमध्ये मोकळेपण आणि नियम निश्चित असावेत. जोडीदाराच्या मताला थोडंसं महत्त्व द्या आणि घरगुती निर्णय एकत्र घ्या. इतरांचं पण काहीतरी बरोबर असतं ते तुम्ही समजून घेतलं पाहिजे अशा काळामध्ये. आता ह्या मंगळाची दृष्टी दशम स्थानावर पण आली. मग त्याचे सकारात्मक पैलू काय असतील? कामाच्या ठिकाणी नेतृत्व करण्याची क्षमता वाढते बघा. मंगळाच्या इच्छाशक्तीचा हा परिणामच आहे. अडलेल्या करिअरमध्ये सुपर चार्ज मिळतो. तुम्ही एखादा प्रकल्प, प्रोजेक्ट किंवा दिलेलं तुम्हाला काम लवकरच पूर्ण करू शकता, कारण ही मंगळाची ऊर्जाच आहे. पण सावधता काय बाळगायला पाहिजे? वरिष्ठांशी मतभेद किंवा रागामध्ये निर्णय घेण्याची तुम्हाला बुद्धी सुचू शकते, ती तुम्ही टाळली पाहिजे. कार्यालयीन राजकारणाचा थोडासा धोका असतो, त्याच्यामुळे तुम्हाला छोटे छोटे त्रास होऊ शकतात. आता ह्या मंगळाची आठवी दृष्टी पण आहे बरं का. मग याचे सकारात्मक परिणाम काय होतात? अचानक लाभ काहीतरी होतात, अनपेक्षित संधी मिळू शकते. जसे स्पर्धा परीक्षेतले यश पण असू शकतं अथवा मित्राच्या मदतीने काम बनणे, अशा पण गोष्टी घडू शकतात. एखादं काम अडलेल्या मित्राच्या मदतीने होऊ शकतं. सावधता काय आहे? काही मित्र <laughs> विश्वासघात करू शकतात. खर्चांच्या सवयींवर नियंत्रण ठेवणं फार गरजेचं आहे. करिअर, लाभ आणि जोडीदार या तिन्ही विषयाशी निगडीत स्फोटक किंवा परिवर्तनशील ऊर्जा तुमच्यामध्ये तयार होते.
जर ही ऊर्जा संयम, शिस्त आणि संवादाने वापरली तर ती चांगला बदल घडवून आणणारी ठरू शकते. मित्रांनो, एक संस्कृत श्लोक आहे बृहत पाराशरी होराशास्त्रामध्ये, चतुर्थे कुजो गृहे कले मातृदोषं च दर्शयेत वाहनं च नष्टं कुर्याद भूमिसंबंध विघातकः. अर्थ, मंगळ जर चतुर्थ भावातून गोचर करत असेल ना तर घरामध्ये कलह निर्माण होतो किंवा आईस त्रास संभवतो किंवा आईपासून थोडा दुरावा होतो, वाहन किंवा जमीन संबंधी थोडंफार नुकसानही होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही ह्याच्यावर उपाय काय करू शकता? घरात नियमित शांती पाठ किंवा हनुमान चालीसा अशा गोष्टी तुम्ही करू शकता. आणि मग वास्तुदोष जर काही असतील तर ते दूर करण्यासाठी मग आपले काही उपाय असतात. आग्नेय किंवा नैऋत्य कोपऱ्यांमध्ये स्वच्छता व त्याच कोपऱ्यामध्ये गोड संवाद ठेवावा. तिथं कधी तुम्ही अपशब्द बोलू नये. आईसोबत वेळ घालवणं फार गरजेचं आहे. मनातून थोडं प्रेम दाखवणं पण गरजेचं आहे. घर किंवा वाहन विकत घेताना संपूर्ण कागदपत्रांची तुम्ही खातरजमा केलीच पाहिजे. वृषभ राशीसाठी सारांश काय असू शकतो? मंगळ केतूचा हा काळ घर व कुटुंब जीवनात आग आणि गूढतेचा संगम आहे. संयम, संवाद आणि सेवावृत्ती ठेवली तर ही वेळ घराला आध्यात्मिकदृष्ट्या उन्नत करू शकते आणि घरामध्ये शांतता पण राहू शकते. त्यामुळे मित्रांनो, माझं असंच म्हणणं असतं नेहमी की मंगळ केतू ही एक ऊर्जा आहे, तिला तुम्ही सकारात्मकतेने जर वळवायचं असेल तर तुमच्या वैयक्तिक उपासनेचं बळ फार महत्त्वाचं असतं आणि ती तुम्ही तुमच्या गुरूंनी सांगितलेली असते किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांच्याकडून ती उपासना तुम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली करत राहावी. त्यामुळे जेव्हा जेव्हा असे काही ग्रहमान येतात जे ऊर्जावान असतात ना, त्याचा तुम्हाला सकारात्मकतेने वापर करता येईल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.